नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तैसी संसारा या समस्ता जाणीजे जे अनित्यता तै वैराग्य दवडिता पाठी लागे. ज्ञानेश्वरीतील अध्याय पंधरा, ओवी क्रमांक एकोणचाळीस. या सर्व संसारात अनित्यता म्हणजे क्षणभंगूरपणा आहे. संसाराचं असारपण कळून आलं म्हणजे वैराग्याला घालवून दिलं तरी ते जात नाही. उलट वैराग्य आपणहून साधकाच्या पाठीमागे लागतं असा या ओवीचा आशय आहे. संसाराचा क्षणभंगूरपणा श्रीकृष्णांनी एका वृक्षाचं रूपक रचून अर्जुनाला सांगितलं आहे. हा अश्वत्थ वृक्ष आहे. अ म्हणजे नाही, श्व म्हणजे उद्या आणि थ म्हणजे टिकणारा. अश्वत्थ याचा अर्थ असा की हा प्रपंचरूपी वृक्ष उद्यापासून टिकणारा नाही, तो प्रतिक्षणी नाश पावणारा आहे. हा अश्वत्थ म्हणजे साधा पिंपळ नव्हे. हा वृक्ष नाश पावत असताना देखील अविनाशी असा भासतो. या झाडाची रचना अद्भुत आहे. याचं मूळ ऊर्ध्व म्हणजे वर आकाशाकडे आहे आणि त्याच्या फांद्या खाली जमिनीकडे आहेत. त्यामुळेच त्याचा अंत कुणाला लागत नाही. सूर्यास्त झाल्यावर रात्र जशी अंधारानं भरून येते तसं संपूर्ण आकाश जणू काही प्रपंचरूपी फांद्यांनी दाटलेलं आहे. याला चाखायला एखादं फळ नाही की हुंगायला एखादं फूल नाही. हा सगळा वृक्षच वृक्ष आहे. याचं मूळ वरती आहे हे खरंच, पण काही उपटल्यामुळे नव्हे, ते अंगचच तसं आहे. त्यामुळे हा नेहमीच हिरवागार असतो. वडासारखा याचा विस्तार आहे. पारंब्यांमध्ये जशा वडाच्या डहाळ्या असतात तशा या अश्वत्थाच्या शाखा केवळ खालीच नव्हे तर वर देखील आकाशाच्या दिशेने वाढलेल्या आहेत. फार काय सांगावं, सगळं आकाशच याच्या फांद्या झालं आहे. वारासुद्धा याच्या रूपानं विस्तारला आहे. आपण जे वृक्ष पाहतो त्याची मुळे खाली जमिनीत खोलवर गेलेली असतात आणि त्यांच्या फांद्या वरच्या बाजूला आभाळाच्या दिशेने वाढतात. त्यामुळे त्या वृक्षांचा अंत लागतो आणि त्यांच्या मुळाशी घाव घातले तर ते तोडता सुद्धा येतात. पण हा संसाररूपी अश्वत्थ वृक्ष त्यांच्या उलट आहे. त्यामुळे त्याचा शेवट लागत नाही आणि तो तोडता सुद्धा येत नाही.
एक अपूर्व असं रूपक श्रीकृष्णांनी इथं योजलं आहे. त्या रूपकाच्या आधारानं त्यांनी अर्जुनाच्या मनातलं कुतूहल वाढवलं आहे. अर्जुनाची जिज्ञासा जागी करून पुढं त्यांनी प्रपंच वृक्षावरील रूपकाची फोड केली आहे.